हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आषाढी एकादशी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस भगवान विष्णूंना, विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेला समर्पित असा हा दिवस आहे. तर या दिवशी सगळीकडे विठ्ठल विठ्ठल हे आपल्याला ऐकू येत असतं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना ही एक वस्तू अर्पण करून ती नंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायची आहे. जर ही गोष्ट तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला लावली तर तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. कारण विष्णूंना आपण ती गोष्ट अर्पण केली आहे. जिथे विष्णू तिथे माता लक्ष्मी आणि जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. कारण लक्ष्मी मातेला भगवान विष्णू हे अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच विष्णूंना ही एक गोष्ट अर्पण करून ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायची आहे. त्यामुळे घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, करणी बाधा या घरापासून दूर राहतील आणि मग काय होईल तर घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि तुमच्या घरामध्ये मुलं वगैरे त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगतीसाठी मार्ग हे खुले होतील. त्याचबरोबर घरातल्या अडीअडचणी, दुःख जे आहे तर त्या दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये संकट, विघ्न, अडचणी या येणार नाहीत. तर बघा, आषाढी एकादशी निमित्त हा उपाय तुम्ही कराल तर तुम्हाला त्याचा भरभरून असा फायदा होईल. घरामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत केलं जातं, उपवास केला जातो. तर या एकादशीच्या दिवशी पहा, तुळशीला सुद्धा खूप महत्व आहे. विठ्ठलांच्या मंदिरात तुम्ही गेला तर आपण नेहमी बघतो की विठ्ठलांचा फोटो असू द्या किंवा विठ्ठलांची मूर्ती असू द्या, तर विठ्ठल जिथे असतात तिथे तुळशी ही असतेच. विठ्ठलांना तुळशीची माळ सुद्धा अर्पण केली जाते. तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी तुळशीचा हा एक उपाय सुद्धा करायचा आहे, तो मी तुम्हाला सांगते. तर याआधी पहा, तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. लक्ष्मी मातेला खिरीचा नैवेद्य अर्पण करा, गुलाबाचं फूल अर्पण करा, तुमच्या यथाशक्तीने पहा तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर या दिवशी बघा, केळीच्या झाडाची सुद्धा पूजाही केली जाते. कारण केळीमध्ये किंवा पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे त्यांची सुद्धा पूजा ही तुम्हाला करायची आहे आणि तुळशीची तर पूजा ही तुम्हाला करायचीच आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणी यांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा आपल्या घरामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो असेल, तर कारण बघा हे सगळे एकच रूप आहेत. म्हणजे सगळे जरी वेगवेगळे असले तरी आपल्याला दिसायला वेगवेगळे दिसत असले तरी ते सर्व एकच आहेत. तर तुम्हाला विष्णूंचा फोटो असेल किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल, तर त्यांना तुम्हाला तुळशीची माळ ही अर्पण करायची आहे. आता बघा, मूर्ती छोटी असली तर माळ म्हणजे अगदी तुम्ही तुळशीची जी आहे तर ती आषाढी एकादशीला तोडू नका. सगळ्यात पहिले आदल्याच्या दिवशी म्हणजे दुपारी म्हणजे संध्याकाळच्या आत तुम्हाला तुळशी ही तोडून ठेवायची आहे. तुळशीची पानं ही तुळशीचे पहिले तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि अगदी अलगदपणे तुळशीची पानं ही तुम्हाला तोडायची आहेत किंवा तुम्ही अगदी बाहेरून विकत आणली तरी सुद्धा चालतील, फक्त आणताना व्यवस्थित पाहून घ्या. तर ही जी तुळशीची पानं आहेत तर त्याची तुम्हाला छानशी माळ बनवायची आहे आणि ही जी माळ आहे तर ती तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. आणि यानंतर ती माळ तुम्हाला दिवसभर तशीच तिथे ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुमचं व्रत वगैरे झाल्यानंतर ती विष्णूंना अर्पण केलेली किंवा विठ्ठलांना स्वामींना अर्पण केलेली जी माळ आहे तर ती तुळशी माळ तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या एका कोपऱ्याला लावू शकता किंवा मध्यभागी तुम्ही लावू शकता. आता फार मोठी माळ आपण आपल्या घरात अर्पण करत नाही, आपले मूर्ती किंवा फोटो जे आहेत तर ते छोटेच असतात. छोटीशी एवढीशी माळ असेल तर ती तुम्ही व्यवस्थित अगदी तुमच्या घरामध्ये लावून द्या. तर बघा, तुळशीचे आपल्याला गुणधर्म पण माहिती आहेत की ती निर्जंतुक असते. तुळशीचा बऱ्याच औषधांमध्ये सुद्धा उपयोग केला जातो, तर त्यामुळे ही तुळशीची माळ घराच्या इथे लावल्यामुळे सगळ्या प्रकारचे वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि तुमच्या घरामध्ये ती वास करू लागते. अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदायला सुरुवात होते आणि माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे तुम्हाला विष्णूंना अर्पण केलेली ही तुळशीची माळ जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायची आहे, जेणेकरून नकारात्मकता, करणी बाधा, इडा पिडा ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या आपल्या घरापासून लांबच राहतील. तर हा उपाय आपण पाहिला तर अतिशय सोपा आहे, पण याचा खूप चांगला प्रभाव तुम्हाला हा दिसून येईल. घरामध्ये बघा, सततची भांडणं, कटकटी, विनाकारण टोचर, काही ना काही अगदी कारणं क्षुल्लक असतात, पण याचं भांडणामध्ये रूपांतर होत असेल किंवा इतर काही वाईट संकट, दुःख म्हणजे अपेक्षा नसताना सुद्धा आपल्याला माहिती पण नाही, पण अचानकपणे मोठं दुःख वगैरे येतं, असं होतं का? तर बघा, घरामध्ये जर नकारात्मकता मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर असं व्हायला लागतं आणि ते घालवण्यासाठी अशा शुभ दिवशी जर तुम्ही उपाय केले तर त्याचा तुम्हाला खूप अधिक पटीने लाभ होतो. तर आषाढी एकादशीचा दिवस हा महत्वाचा आहे आणि त्यामुळे हा दिवस वाया न जाऊ देता सांगितलेले छोटे छोटे उपाय जेवढे तुम्हाला जमतील तेवढे सांगितलेले उपाय जे आहेत तर ते करा. खूप सारे उपायांचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही जर ते पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि वेळ लागणारे हे उपाय तुम्हाला मी अजिबात सांगितलेले नाही आहेत, खूप प्रभावी असे उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत. अतिशय साधे पण अत्यंत प्रभावी असे हे सगळेच उपाय आहेत. फक्त भगवान विष्णूंना आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी अर्पण करून तुम्ही ती घराच्या मुख्य दरवाजाला दुसऱ्या दिवशी लावायची आहे किंवा बघा मंदिरामध्ये सुद्धा या दिवशी तुळशी खूप प्रमाणामध्ये अर्पण केली जाते, तिथली तुळशी सुद्धा तुम्ही थोडीशी आणून जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावली तरी सुद्धा चालेल. तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला प्रभाव हा शंभर टक्के जाणवायला लागेल आणि अनुभव सुद्धा तुम्हाला नक्कीच येतील. तर हा उपाय आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.